नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. एक यंत्र आहे जे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. हे यंत्र लावल्याने आपल्याला कोणते फायदे होतात, त्याचप्रमाणे हे यंत्र कोणते आहेत आणि ते कसे लावावे ही माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. बघा, ते यंत्र म्हणजे चौसष्ट योगिनी यंत्र. आता हे यंत्र तुम्हाला तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये नक्की मिळेल. अगदी पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत तुम्हाला हे यंत्र मिळेल. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेलच हे यंत्र. तर हे यंत्र तुम्हाला आणायचं आहे. हे यंत्र आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावल्याने किंवा जर तुमचं दुकान असेल ना, तुम्ही तुमच्या दुकानाच्या प्रवेशद्वारावर पण लावू शकता. आता हे यंत्र लावल्याने आपल्याला कोणते फायदे होतात, त्यातला सगळ्यात पहिला फायदा आपल्याला असा होतो की आपल्या घरामध्ये कधीही अपघात होत नाही. दुसरा फायदा असा होतो की लक्ष्मी टिकून राहते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते, माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहत असतो. बघा, लक्ष्मी तर येते, लक्ष्मी आपल्याला प्राप्त होते, पण ती स्थिर राहणं, ती टिकून राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की लक्ष्मी आपल्याला प्राप्त होते, पण आलेला पैसा हा वायफळ मार्गाने खर्च होतो आणि असं जर घडत असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. बघा, लक्ष्मी चंचल आहे, ती आज असते तर उद्या नसते. पण माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहावी, तिने आपल्या घरात अखंड वास करावा आणि त्यासाठी आपण अनेक उपाय सुद्धा करतो. बघा, माता लक्ष्मीचा वास जर आपल्या घरी अखंड असेल तर तेव्हाच आपली प्रगती होत असते. लक्ष्मी येते, पैसा तर आपल्या घरामध्ये येतो, पण तो जर वायफळ मार्गाने खर्च होत असेल, आपल्या डोक्यावरचं कर्जही वाढतच जातं. म्हणून बघा, लक्ष्मी टिकून राहणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी तुम्हाला हे यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. त्यानंतरचा फायदा असा होतो की आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही, नेहमी आपली बरकत होत असते आणि सदैव आपल्या घराची आपली प-, प्रगती होते, भरभराट होत असते. तर हे जे काही फायदे आहेत ते यंत्र लावल्यामुळे आपल्याला होत असतात. आता बघा, हे यंत्र कोणत्या दिवशी लावावे, तर हे यंत्र तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी लावायचं आहे. प्रत्येक महिन्यातून दुर्गाष्टमी येत असते. आता पुढच्या महिन्यामध्ये मला वाटतं सात तारखेला दुर्गाष्टमी आहे. तुम्ही त्याआधी हे यंत्र आणून घ्या आणि दुर्गाष्टमीला तुम्हाला हे यंत्र आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला लावायचं आहे. आता बघा, दुर्गाष्टमीला आणून आणि तसंच लावायचं का, तर असं नाही. त्या यंत्रावर तुम्हाला काही सेवा करायची आहे. सेवा अगदी दोन ते तीन मिनिटांची आहे. ती सेवा करून तुम्हाला ते यंत्र आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला लावायचं आहे. आता बघा, यंत्र आणल्यावर दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या यंत्राला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, धूप दीपाने तुम्हाला ओवाळायचं आहे. अशी सर्वात प्रथम तुम्हाला पंचोपचार त्या यंत्राची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, यंत्राची पूजा करून झाल्यावर तुम्हाला काही मंत्र आहेत ते तुम्हाला म्हणायचे. तुमच्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या, अक्षदा या अखंड असल्या पाहिजे, लक्षात घ्या, तुटलेल्या नका घेऊ.
तर अक्षता तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि मी तुम्हाला जे काही मंत्र पुढचे सांगते आहे ते तुम्हाला म्हणून या अक्षता तुम्हाला त्या यंत्रावर अर्पण करायचे आहे. आता मंत्र कोणते आहेत बघा, हे चौसष्ट योगिनींचे मंत्र आहेत. तर त्यातला सगळ्यात पहिला मंत्र असा आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्ही लिहून घ्या आणि हे मंत्र तुम्हाला हातामध्ये अक्षता घ्यायच्या, हे हे मंत्र तुम्हाला म्हणायचा, यातला तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आणि अक्षता तुम्हाला त्या यंत्रावर टाकायच्या आहे. बघा, तर मंत्र असा आहे, ओम काली नित्य सिद्ध माता स्वाहा. आता बघा, हा मंत्र म्हटला की तुम्हाला हातातल्या थोड्याशा अक्षता तुम्हाला यंत्रावर टाकायच्या आहेत. त्यानंतरचा दुसरा मंत्र असा आहे की ओम कपलिनी नागलक्ष्मी स्वाहा. तिसरा मंत्र असा आहे, ओम कुलादेवी स्वर्णदेहा स्वाहा. चौथा मंत्र असा आहे, ओम कुरुकुल्ला रसनाथा स्वाहा. पाचवा मंत्र असा आहे, ओम विरोधिनी विलासिनी स्वाहा. सहावा मंत्र असा आहे, ओम विप्रचित्ता रक्तप्रिया स्वाहा. सातवा मंत्र असा आहे, ओम उग्र रक्तभोग रूपा स्वाहा. आठवा मंत्र असा आहे, ओम उग्रप्रभा शुक्रनाथा स्वाहा. नववा मंत्र असा आहे, ओम दीपा मुक्ती रक्तादेहा स्वाहा. दहावा मंत्र असा आहे, ओम नीला भुक्ती रक्तस्पर्शा स्वाहा. अकरावा मंत्र असा आहे, ओम घना महाजगदंबा स्वाहा. आणि बारावा मंत्र असा आहे, ओम बलका कामसेविता स्वाहा. तर हे जे काही बारा मंत्र आहेत हे चौसष्ट योगिनींचे मंत्र आहेत. हे मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अक्षता त्या यंत्रावर तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि ही सगळी सेवा करून झाल्यावर हे यंत्र आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला लावायचं आहे. आणि बघा, प्रत्येक महिन्यातून दुर्गाष्टमी येत असते, तर प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला तुम्हाला यंत्राची पूजा करायची असते. हळद कुंकू अक्षर तुम्हाला अर्पण करायचे असतात, धूपदीप तुम्हाला ओवाळायचं असतं या यंत्रावर. तर बघा, तुम्हाला जर पुढच्या महिन्यात नाही जमलं, तुम्ही येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये दुर्गाष्टमी त्या दिवशी तुम्ही हे यंत्र आणून घ्या आणि ते तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर लावू शकता. तुम्हाला जेव्हा जमेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा केंद्रातून तुम्ही हे यंत्र घेऊन या आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला लावायचं आहे. किंवा जर तुमचं दुकान असेल तर तुम्ही दुकानाच्या प्रवेशद्वारावर पण लावू शकता. तर बघा, हे यंत्र लावल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असतो, लक्ष्मी टिकून राहते, अन्नधान्याची कधी कमतरता आपल्याला भासत नाही, सदैव आपली भरभराट होत असते आणि त्याचप्रमाणे आपल्या घरी कधी अपघात होत नाही. तर हे त्याचे फायदे आहेत आणि हे यंत्र तुम्हाला कसं लावायचं आहे पण तुम्हाला समजलं असेलच. बऱ्याच सेवेकरांच्या मुख्य प्रवेशद्वारावर हे यंत्र आहे. जर तुमच्याकडे नसेल तर अवश्य आणून घ्या आणि ही सेवा करून तुम्हाला हे यंत्र लावायचं आहे. फक्त दुर्गाष्टमीला हे यंत्र लावायचं आहे, लक्षात घ्या. आणि येणाऱ्या तिथून पुढे येणाऱ्या प्रत्येक दुर्गाष्टमीला त्या यंत्रावर पूजा करायची असते. पूजा काय करायची असते तर हळद कुंकू अक्षर तुम्हाला अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळायचं आहे. प्रत्येक महिन्याची दुर्गाष्टमी तुम्हाला ही सेवा करायची असते, न विसरता. आणि लक्षात घ्या, कुठलीही सेवा कुठलीही उपाय आपल्याला तेव्हाच फळ देतात जेव्हा आपण ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करत असतो. त्यामुळे मनात कुठलीही शंका न घेता अगदी आपला मनातला भाव हा स्वच्छ असायला हवा, तेव्हाच आपल्याला कुठलीही सेवा करायची असते. आणि बघा, जेव्हा तुम्ही कोणतीही छोटी मोठी सेवा करता पण तुमच्या मनात जर शंका असेल ना, तर त्या शंकेमुळे तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. म्हणून लक्षात घ्या, कुठलीच शंका धरू नका. आपल्या सेवा मार्गातल्याच या सगळ्या सेवा असतात आणि ज्या आपल्याला करायच्या असतात. या सगळ्या सेवा आपल्याला आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनीच सांगितलेल्या आहेत. त्यामुळे कुठलीही मनात शंका धरू नका आणि निशंक मनाने तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या असतात. तुम्हाला जसं जसं शक्य होईल, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढा तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करत राहा. जेणेकरून बघा, याचा फायदा जो आहे तो आपल्या कुटुंबालाच होत असतो, आपल्या घराची प्रगती होत असते, भरभराट होत असते. तर आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे उपाय आणि सेवा आपण करायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. बाकी सगळं काही स्वामींच्या हातामध्ये आहे, त्यांच्यावर आपल्याला विश्वास ठेवून सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.